जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण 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 हरी हरी जय जय राम कृष्ण हरी. नमस्कार मंडळी, वारी विशेष या नवीन पुस्तकासाठी हे जे छोटे छोटे व्हिडिओ त्या माध्यमातनं अनेक कलाकार तुम्हाला भेटणार आहेत, त्यात मी संज्योत केतकर तुमचं सहर्ष स्वागत करते. पुस्तक, त्यामागची आख्यायिका आणि त्यातला विषय हा वारीचा आहे. या पुस्तकात काय आहे हे तुम्ही बघणार बघणार आहातच, पण त्याही पेक्षा त्यातला जो आनंद मिळणार आहे तो द्विगुणित असणार, यात काही शंका नाही. वारीला जायचं किंवा वारी घडवाय घडवून यायची ह्याच्यात जो फरक आहे की नाही तो प्रत्येकाच्या मनामनात भिनलेला आहे. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की एकदा तरी आयुष्यात आपण वारी करायची. मग ती आषाढी असो, कार्तिकी असो. आता लोकांना मराठी महिने माहीत नसतात, पण तरी सुद्धा आळंदीला जायचं, पंढरपूरला जायचं, आता गिरनारची वारी आहे, नरसोबाच्या वाडीची वा वारी आहे. जी वारी आपल्याला करता येईल ती करायचा प्रयत्न प्रत्येक मनुष्य करत असतो. थोडक्यात वारी म्हणजे काय, तर यात्रा. यात्रा करायची म्हणजे वारी करायची. बघायला गेलं तर मनुष्य हा जो जन्म मिळालेला आहे मनुष्याला, तो जन्म आणि त्या जन्मानंतरचे मिळणारे अनेक जन्म ही सुद्धा एक वारीच म्हटलं जातं. म्हणून तर आपण आरतीत म्हणतो वारी वारी जन्म मरणाते वारी किंवा हारी असंही म्हटलं जातं. मनुष्याचा देह मिळालाय म्हणजे भगवंताची वारी करून, नामस्मरणानं भगवंताची वारी करून या जन्म मरण परंपरेच्या वारीतून मुक्तता मिळवणं हे खरं वारीचं गमक आहे. अशी वारी या सगळ्या वारींमध्ये महत्वाची असणारी आषाढी एकादशीची वारी. व्रत वैकल्य प्रत्येक जणच करतं. म्हटलं जातं की शरीराला योग्य तो आराम मिळावा म्हणून एकादशीचा उपवास करावा. पंधरा दिवसांनी उपवास करायचा. उपवसती म्हणजे उपास शब्दाचा अर्थ आहे. पण आमचा मनुष्याचा देह उपास म्हणजे एकादशीचा उपास आणि आम्ही दुप्पट खाशी असं म्हटलं जातं. शरीराला आराम मिळावा, त्याचबरोबर भगवंताची साधना व्हावी, हा त्यामागचा खरा उपवासाचा अर्थ आहे.
प्रत्येक उपास आपल्याला करायला जमत नाही, प्रत्येक एकादशी करायला जमत नाही. मग असं म्हटलं जातं की निदान आषाढीचा उपवास तरी करावा. आषाढीचा उपवास केला, तो घडला म्हणजे प्रत्येक उपास केल्याचं पुण्य, प्रत्येक एकादशी केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. मग असा हा आषाढीचा एकादशीचा उपवास आणि त्याबरोबर घडणारी ही वारी, जवळपास बावीस ते अठ्ठावीस दिवस सगळे वारकरी चालत चालत त्या पंढरपूरच्या पांडुरंगापर्यंत पोहोचतात. पूर्ण वारी ज्यांना करायला जमत नाही त्यांनी निदान थोडा तरी त्याच्यात सहभाग घ्यावा. त्या वारीचं महत्त्व आणि महात्म्य एवढं आहे की अथपासून इतिपर्यंत करायला नाही मिळालं तरी त्याच्यातला थोडासा वाटा जरी आपल्याला करता आला, थोडीशी पायवाट जरी आपण त्यातनं मोडली तरी आपल्याला त्याचं पुण्य मिळेल. निळोबाराय असं सांगतात की तुम्हाला वारी करायला नाही मिळाली तरी हरकत नाही, पण त्या वारीच्या मागे पंढरीला जायचंय, याही पलीकडे जाऊन फक्त पंढरी पंढरी असं जरी म्हटलं तरी सुद्धा पुण्य मिळेल. इतकं वारीचं आणि पंढरीचं महात्म्य आहे. सगळेजण दर मजल करत सगळा आपल्या घराचा ताण तणाव, कायिक वाचिक मानसिक सगळे काही जे त्रास असतील ते सगळे सोडून चालायला सुरुवात करतात. चालताना प्रत्येकाच्या मनात एकच भावना असते की पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि ही वारी सफल संपूर्ण करायची. सगळं काही घरातनं मागे टाकून आलेला असतो, सगळ्या जबाबदाऱ्या इतरांवर सोपवून आलेला असतो, पण विश्वास असतो की माझा भगवंत, माझा पांडुरंग सगळं काही चोख उत्तम पार पाडेल. आणि याच विश्वासावर, या श्रद्धेवर प्रत्येक वारकरी आपलं घर सोडतो आणि ते घर सोडण्यामागं त्याला ओढ असते ती एकमेव म्हणजे पांडुरंगाची. त्या पांडुरंगाच्या भेटीसाठी, त्याच्या चरणावर मस्तक ठेवण्यासाठी या आधीचे अनेक वर्ष पांडुरंगाला मिठी मारता येत होती. आता काही कारणानं या गोष्टी बंद झाल्या, पण एकदा त्या भगवंताला मिठीत घेण्यासाठी इतकी जीवाची ओढाताण करत, बरं ओढाताण आपण म्हणतो पण त्यामागचं शल्य, त्रास या वारकऱ्यांना कधीच जाणवत नाही. नुसतं पददर्शन नाही, त्याही पलीकडे जाऊन फक्त मुखदर्शन जरी झालं तरी सुद्धा त्यांना आनंद मिळतो. कोण लहान, कोण मोठा, सान थोर, गरीब श्रीमंत, कुठल्याही प्रकारचा भेदभाव या वारीमध्ये कधीच बघायला मिळत नाही. कोणी बसलं तर म्हणतात उठा माऊली, कोणी झोपलं तर म्हणतात उठा माऊली, जेवायची वेळ झाली प्रत्येकाला प्रत्येक जण माऊली म्हणून येता जाता प्रत्येक जण एकमेकाच्या पाया पडत असतो.
माऊली, ममत्व, उदारता आणि लीनता या माऊली शब्दाच्या अर्थाचं गमक जिथे आम्हाला बघायला मिळतं अशी माऊली, त्या माऊलींसमवेत म्हणजेच ज्ञानराज माऊलींसमवेत त्यांच्या पादुकांसोबत प्रत्येक जण त्या मागं मागं त्याच ओढीनं पंढरीनाथाच्या दर्शनाला जातो. असा हा वारीचा अपूर्व अगम्य सोहळा प्रत्येकाला बघावा वाटतो आणि तोच अनेक व्हिडिओंच्या मार्फत, अनेक छायाचित्रणांच्या माध्यमातून, अनेक ज्या गोष्टी आम्ही कथा ऐकतो त्याच्या माध्यमातून त्याचा आनंद घेतच असतो. आयुष्यात एक तरी वारी करावी असं म्हटलं जातं. आम्हाला पूर्ण वारी करणं शक्य नसेल तर थोडी वारी करून त्याचा जो उपासनेचा भाग आहे तो आम्ही साध्य करावा, त्यातला आनंद जो आहे तो आम्ही घेत राहावा, तो लुटत राहावा. वारीला नुसतंच जायचं का हो? पूर्वीचे संत महात्मे वारीला जात असत, पण तिथे गेल्यानंतर फक्त आनंद घेऊन येत नसत, तर एखादी आनंदाची गोष्ट सोडून देखील येत असत. त्याग करायला सांगितलाय. जाऊन आनंद मिळतोच, आनंदाची पर्वणी मिळतेच, पण त्याग कुठल्या गोष्टीचा करायचा तर कामाचा. कामाचा म्हणजे काम, विषय, वासना यांचा त्याग करून यायचा. एक साधू बाबा वारीला जाऊन आले आणि त्यांनी सांगितलं, आता मी राग तिथे सोडलाय, पंढरीच्या पांडुरंगाच्या समोर सांगितलंय की मी आता रागावणार नाही कोणावरच. राग सोडला खरा. आणि वारीला जाऊन आल्यानंतर सगळ्यांना सांगत राहिले की बाबा मी राग सोडलाय, मी राग सोडलाय. त्या साधूबाबांचे काही शिष्य होते. आता असं आहे, शिष्याला सुद्धा आपल्या गुरुची परीक्षा घेण्याचा अधिकार असतो. त्या शिष्यानं प्रत्येक वेळी विचारावं, काय सोडलं गुरुजी तिथे जाऊन? राग सोडला. काय सोडलं? राग सोडला. काय सोडलं? राग सोडला. अनेक वेळा विचारल्यानंतर तेवढ्याच प्रेमानं उत्तर देईल का हो साधू? नाही. त्याच ज्याचा त्याग केला, ज्या रागाचा त्याग केला, त्याच रागानं साधू बाबांना सांगितलं, अरे बाबा तुला समजत नाही का मी राग सोडला. तेव्हा हा दृष्टांत रागाचा झाला. पण खरोखर वारीला जाऊन तिथं गेल्यानंतर पण पांडुरंगाच्या दर्शनात आपण काहीतरी आपल्या आयुष्यातला जो वाईट एखादी सवय असेल तर ती सोडायची. भगवंताला सांगायचं की बाबा भगवंत, अशा गोष्टी माझ्याकडनं घडवून घेऊ नकोस, मी हा सोडण्याचा प्रयत्न करतोय. चंद्रभागेत स्नान करायचं कशासाठी? असं म्हटलं जातं की सगळ्या पापांचा नाश होतो स्नान केल्यानंतर. एकूण तेहतीस कोटी रंध्र आपल्या शरीरावर आहेत, म्हणजे रोम आपल्या शरीरावर आहेत तेहतीस कोटी. तेहतीस कोटी रंध्र जशी शरीरावर आहेत तशी एकूण जगभरात तेहतीस कोटी तीर्थक्षेत्र आहेत.
आपल्या शरीराचा आणि तीर्थक्षेत्रांचा काय संबंध असेल? तर संत आम्हाला सांगतात की जेवढे पापाचे प्रकार आहेत ते सुद्धा तेहतीस कोटी आहेत. मग प्रत्येक पापाला राहण्यासाठी जागा पाहिजे म्हणून आमच्या शरीरावर तेहतीस कोटी रंध्र म्हणजे रोम तयार झाले. मग प्रत्येक रोमारोमातून आमच्या भगवंताला आम्हाला जर आठवायचं असेल तर त्याच्यासाठी ही कायिक, वाचिक आणि मानसिक वारी आम्हाला संत सांगतात. आणि ह्याच वारीसाठी आपण सगळेजण मानसवारीच्या बरोबर या मानसवारीतनं, ह्या व्हिडिओतनं, ह्या पुस्तकातून आपण सगळेजण या वारीला निघूया. चला तर मग, जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी.